राहूल गांधी यांची bharat जोडो न्याय यात्रा mumbai मध्ये येऊन समाप्त झाली आणि सोबतच महाराष्ट्रातून काँग्रेस सुद्धा समाप्त होण्याच्या मार्गावर आहे. राहूल गांधी यांनी ज्या ज्या प्रदेशातून राज्यातून bharat जोडो न्याय यात्रा काढली त्या त्या प्रदेशामध्ये काँग्रेसला सपाटून मार खावा लागलेला आहे. हा इतिहास बघता महाराष्ट्रामध्ये देखील यांचे यापेक्षा वाईट हाल होतात की काय असं वाटायला लागलंय. असंही महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पूर्णतः खिळखिळी झालेलीच आहे. थोडक्यात काय तर रामाला राम मंदिराला नाव ठेवणाऱ्या काँग्रेसमध्ये राम उरला नाही हेच खरं. राहूल गांधी नेहमीच आपल्या भाषणातून लोकांचं जबरदस्त मनोरंजन करतात. bharat जोडो न्याय यात्रेच्या दरम्यान त्यांनी हे मनोरंजन सुरूच ठेवलं, त्याबद्दल हा पूर्ण देश त्यांचा आभारी आहे. आपल्या एका भाषणामध्ये राहूल गांधी असं बोलले की देशातल्या शंभर श्रीमंत कंपन्यांमध्ये मला एखादा गरीब दाखवा. मित्रांनो, या वाक्याचा अर्थ जर तुम्हाला कळला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. शंभर श्रीमंत लोकांमध्ये गरीब कसा शोधायचा याचं तंत्रज्ञान राहूल गांधी यांनीच विकसित करावं अशी MAHA PRAPANCH तर्फे त्यांना विनंती आहे. मी पळपुटा नाही, मी योद्धा आहे असं म्हणणारे राहूल गांधी स्वतः अमेठीतून पळालेत आणि थेट वायनाडमध्ये गेलेत. यावेळी तर अमेठीतून त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज देखील दाखल केलेला नाहीये, तर केवळ वायनाडमधूनच ते निवडणूक लढणार आहे. आता या माणसाला संसदेमध्ये का पाठवू नये हे आम्ही या व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगू. तूर्तास यांची जी mumbai मध्ये सभा झाली त्या सभेमध्ये राहूल गांधी यांचा मूर्खपणा पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे. मित्रांनो, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर sawarkar यांना राहूल गांधी यांनी आजवर अनेकदा अवमानकारक भाषेतून अपमानित केलेले आहे. मात्र नियती व्यवस्थित सूड घेत असते. bharat जोडो न्याय यात्रेच्या mumbai च्या समाप्ती सभेमध्ये राहूल गांधी यांच्यासाठी बँड वाजवण्यात आला आणि त्या बँडवाल्यांनी चक्क जयोस्तुते हे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर sawarkar यांनी रचलेलं गीत आपल्या बँडमधून सादर केलं आणि यावर राहूल गांधी आणि त्याचे चेले चपाटे नाचत होते. कदाचित ह्या माणसाला याची भनकही नसावी, जाणीवही नसावी की हे गाणं ज्यावर आपण नाचत आहोत ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर sawarkar यांनी रचलेलं आहे. मात्र इतकी अक्कल असण्यासाठी किमान अभ्यास असणं गरजेचं असतं, जी अपेक्षा राहूल गांधी यांच्याकडून आपण करूच शकत नाही. बरं, फक्त राहुल गांधीच वेड्यासारखं वागतायत का? नाही, तर यांच्या पक्षामध्ये अनेक जण असे आहेत जे मूर्खासारखं बोलण्यामध्ये राहूल गांधी यांचा रेकॉर्ड देखील मोडणार आहेत. त्यापैकीच एक आहेत नाना पटोले. नाना पटोले यांचं म्हणणं असं आहे की अयोध्येच्या राम मंदिरामध्ये फक्त रामलल्लाच का आहे, तिथे सीतामाई का नाही?
नाना पटोले, अहो ती मूर्ती जी स्थापन केलेली आहे, जिची प्राणप्रतिष्ठा झाली आहे, ती रामलल्लाची आहे. आता रामलल्ला म्हणजे रामबाळ. आता त्या बाळाचं लग्न झालं होतं का तेव्हा? पटोले, असंही तुमच्या बाबतीत लोक अनेकदा म्हणतात की जरा पाणी जास्त टाकत जाहो रात्री, म्हणजे मग सकाळी बोलताना अशी अडचण होत नाही. अजून तुम्ही sanjay raut यांच्या रांगेत आलेले नाही आहात म्हणून तुम्हाला सल्ला, नाहीतर हा सल्ला देखील आम्ही दिलाच नसता. आता पुन्हा येऊया राहुल गांधीवर. आपल्या bharat जोडो न्याय यात्रेमध्ये हा माणूस काश्मीरमध्ये गेला होता. काश्मीरची सभा झाल्यानंतर राहूल गांधी मीडिया समोर आले आणि असं बोलले की मी काश्मीरमध्ये जेव्हा सभा घेत होतो तेव्हा त्या सभेमध्ये गर्दीमध्ये एक माणूस उभा होता जो माझ्या नजरेला नजर भिडवून माझ्याकडे बघत होता आणि मी देखील त्याच्या नजरेला नजर देऊन बोलत होतो. मला माहीत होतं की तो आतंकवादी आहे, मात्र मी घाबरलो नाही, मी माझं भाषण चालूच ठेवलं. मित्रांनो, जर या माणसाला माहीत होतं की समोर जो उभा आहे तो आतंकवादी आहे, तर ह्या माणसाने सुरक्षा यंत्रणा किंवा काश्मीरच्या पोलिसांना का कळवलं नसेल बरं? कुठल्याही गोष्टीमध्ये तोंड घालायचं आणि तोंडावर आपटायचं ही राहुल गांधी यांची सवय आहे. काश्मीरमध्ये सभा घेताना मला भीती वाटली नाही किंवा मी काश्मीरमध्ये मुक्तपणे संचार करत होतो असं छाती ठोकून हा माणूस म्हणतो. मात्र ही वस्तुस्थिती किंवा ही परिस्थिती दोन हजार चौदा नंतर बदललेली आहे हेच या माणसानं सिद्ध केलं. अहो, काश्मीरमधल्या लाल चौकामध्ये देशाचा झेंडा फडकवणं किती अवघड होतं हे अवघ्या देशाला माहीत आहे. मात्र दोन हजार चौदा नंतर ही परिस्थिती बदलली हे कोणीही नाकारू शकत नाही. मित्रांनो, राहुल गांधी यांनी राजीव गांधी फाउंडेशन या त्यांच्या संस्थेसाठी चीनी लोकांकडून फंडिंग घेतलेलं आहे, ज्या फंडिंगचा वापर देशामध्ये विघातक कृत्य करण्यासाठी होतोय. हा माणूस जिथे जिथे जातोय तिथे जातीपातीचं राजकारण करतोय, लोकांना जातीपातीवरून भडकवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे असली माणसं संसदेत न पाठवणं हे देशासाठी हितकारक आहे. राहुल गांधी जेव्हा जेव्हा आपल्या देशाबाहेर जातात तेव्हा तेव्हा आपल्या देशामध्ये काही ना काही विचित्र घटना घडतात, विघातक घटना घडतात. हा इतिहास आहे. तेव्हा हा माणूस निवडून तर येणार नाहीच आहे, मात्र हा देशासाठी खूप घातक बनत चाललाय, याकडे सुद्धा लक्ष असलंच पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या हटके आणि रंजक पद्धतीने जाणून घेण्यासाठी MAHA PRAPANCH बघत रहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.